माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी व वीर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. दोन्ही धरणे शंभर टक्केपेक्षा जास्त भरली असून पूर नियंत्रण करण्यासाठी उजनी आणि वीर धरणातून भीमा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे पंढरपुरातील चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली असून चंद्रभागा नदीला पूर येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सकाळी पंढरपुरातील चंद्रभागा नदीमध्ये पंचवीस हजाराहून अधिक क्युसेक इतका विसर्ग सुरू असून चंद्रभागा नदी पात्रातील भक्त पुंडलिक मंदिरासह इतर साधू संतांच्या समाधींना पाण्याने वेढा दिला असून जुना दगडी पूल पाण्याखाली गेला आहे. याचबरोबर भीमा नदीवरील आठ बंधारे देखील पाण्याखाली गेले असून गोपाळपूर येथील विष्णू मंदिर देखील पाण्याखाली गेलेले आहेत. दुपारपर्यंत पंढरपुरामध्ये पाण्याच्या पातळी आणखी वाढण्याची शक्यता असून प्रशासनाने नदीकाठच्या गर्भगावांना तसेच स्थानिक नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. सध्या उजनी धरणातून नव्वद हजार तर वीर धरणातून नीरा नदीमध्ये चौपन्न हजार क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. संध्याकाळपर्यंत पंढरपुरामध्ये तो विसर्ग पोचून चंद्रभागा नदी काठी पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.